मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेविषयी सर्वात मोठी महत्त्व समोर येत आहे आणि या अपडेटनुसार भरपूर महिला या अपात्र झालेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, ज्या महिला नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ घेतात त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची अपडेट ही समोर आलेली आहे आणि ती अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा अर्जांची छाननी ही चालू झालेली आहे. चारचाकी वाहन असलेल्या अर्जाची सुद्धा पडताळणी इथे होणार आहे. एकच महिलेने 2 अर्ज दाखल केले आहेत अशा अर्जाची सुद्धा छाननी केली जाणार आहे. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जाची छाननी सुद्धा इथे होत आहे आणि लग्न झाल्यानंतर इतर राज्यामध्ये गेलेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा या योजनेतून बाद केलं जाणार आहे. आधार कार्डवर आणि कागदपत्रावर नावांमध्ये तफावत असलेल्या अर्जाची सुद्धा इथे छाननी केली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही जर फॉर्म भरत असताना नाव वेगळं दिलं असेल आणि आधार कार्डवरती तुमच्या डॉक्युमेंटवरती नाव वेगळं असेल तरीसुद्धा तुमचेसुद्धा अर्ज बाद होणार आहेत या अपडेटनुसार. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर त्यांच्यासाठी काय, तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकताय.
प्रशासनाकडनं आम्हाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. काही चुकीचे हमीपत्र दाखल केल्याच्या सुद्धा तक्रारी या काही स्थानिक प्रशासनाकडून आलेल्या आहेत आणि काही सरकारी नोकरीमध्ये लागलेले असल्यामुळे त्यांचा लाभ आता कमी करण्यात यावा अशा पद्धतीच्या काही स्वतःहून त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत की माझी सरकारी नोकरी लागलेली आहे, त्याच्यामुळे आपण हे सरकारी चलनमार्फत ते रिफंड करून घ्यावं. जे आम्ही काही प्रमाणामध्ये काही जिथे कंप्लेंट बेस्ड आहे तिथं सुरुवात केलेली आहे. पण काही ठिकाणी आता आमची सरकारी नोकरी लागलेली आहे तर आम्ही या लाभासाठी पात्र नाही म्हणून आमचा लाभ कमी करण्यात यावा किंवा काहींचं प्रमोशन झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या सॅलरीमध्ये वाढ झालेली आहे, उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे, अशा काही आलेल्या आहेत. काही 2.5 लाखापेक्षा जास्ती त्यांचं उत्पन्न झालेलं आहे म्हणून काही आलेले आहेत, तर काही विभागाकडून आलेल्या आहेत तक्रारी, तर काही स्वतःहून केलेल्या सुद्धा तक्रारी आहेत. GR मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता त्याच जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे. दुसरं, याच्यामध्ये आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेला आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर 1500 पेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे म्हणजे किमान त्यांना 1500चा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ 1000 रुपयापर्यंत असतो, तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं 500 रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे 500 देऊन त्यांचा लाभ आपण 1500 पर्यंत नेणार. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून नमो शेतकरी स्कीमचे जे लाभार्थी आहेत ते आपण निश्चित करून आणखीन एकदा त्याची व्हेरिफिकेशन करून जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना हा जो वरचा लाभ आहे 500 पर्यंतचा हा आपण देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत. त्याच्यामध्ये इतर ज्या काही योजना आहेत ज्या 1500 पेक्षा कमी लाभ देणाऱ्या आहेत आणि आपण त्याला 1500 पर्यंतचा लाभ मॅचिंग करणं आहे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटिनी, एक ड्राईव्ह करत आहोत.